नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात काल रात्री झालेल्या पावसामुळे तावरजा तेरणा नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. लातूर जिल्ह्यात गुरुवारच्या रात्रीपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला आहे. औसा तालुक्यातील तावरजा नदीवरील भुसणी बॅरेजचे गेट व्यवस्थित ऑपरेट होत नसल्याने शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळं लातूरचे आमदार अमित देशमुख यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तावरजा मध्यम प्रकल्पाचा पाणीसाठा त्र्याहत्तर टक्के झाला आहे. प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुढील दोन तीन दिवसात पावसाची शक्यता असल्याने हा प्रकल्प निर्धारित धरण पातळीस पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर प्रकल्पात येणारा येवा तावरजा नदीमार्गे सोडावा लागणार आहे. तसेच धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील माकणी येथील निम्न तेरणा धरणाचा पाणीसाठा पंच्याऐंशी टक्के झाला असून धरण निर्धारित धरण पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यानंतर धरणात येणारा येवा तेरणा नदीपात्रात सोडावा लागणार आहे. त्यामुळे तावरजा व तेरणा नदी काठावरच्या गावांना, शेतकऱ्यांना, नदीकाठी वस्ती करून राहिलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.